नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर आज मी तुम्हाला डबल बाही आणि मेघा बाही कशी कटिंग करायची एकदम सोप्या पद्धतीने परफेक्ट कटिंग सांगणार आहे आणि तसेच या दोन्ही बाहीमध्ये काय फरक असतो तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, मेघा बाही आणि डबल बाही या दोन्ही बाहीला आतमध्ये अस्तर असते. अस्तर म्हटल्यावर दुसरे अस्तर घ्यायची गरज नाही. आपली जी बाही असते तीच बाही आपली आतमध्ये डबल आली पाहिजे. आणि मेघा बाही ही 3, 4, 5 इंचापर्यंत असू शकते. 2 इंचाचीही मेघा बाही असू शकते. पण समजा एखादी लेडीज ही अंगात जास्त असली, जाड असली तर तिला 2 इंचाची बाही चांगली वाटणार नाही. रोड महिलाला 2 इंचाची बाही चांगली वाटेल किंवा टीनेजर मुली असल्या त्यांनाही 2 इंचाची बाही चांगली वाटेल. पण जी महिला अंगामध्ये थोडी जास्त आहे, जाड आहे, त्या महिलेला 3-4 इंचाची बाही मेघा बाही खूप छान दिसेल. मेघा बाही ही ढिल्ली असते, फिटिंगमध्ये नसते, पण डबल बाही ही फिटिंगमध्ये असते, किंचित ढिल्ली असू शकते. तर चला मी तुम्हाला पेपरवर मेघा बाही कशी काढायची आणि कटिंग करायची ते सांगते. तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मेघा बाही काढण्यासाठी आपल्याला चौकोनी पेपर घ्यायचा आहे. परफेक्ट चौकोनी पेपर कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणी, तुम्हाला असं वाटत असेल मेघा बाही सरळ सरळ कट केल्या जाते, पण तशी नसते. तर मी चौकोनी पेपर घेतलेला आहे आणि पेपरला आपल्याला त्रिकोणी टाकायचे आहे. ते कसे तर बघा, पेपरचे आपल्याला 2 कोन जोडायचे आहेत. तर बघा, बरोबर आपल्याला असा पेपर त्रिकोणीमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा फोल्ड करून घ्यायचे आहे. असे आपल्याला दोनदा फोल्ड करून घ्यायचे आहे. आता आपल्याला बंद बाजू वरती घ्यायची आहे. तर बघा, असा आपल्याला पेपर उलटा करून घ्यायचा आहे आणि हे समोरची बाजू आहे, जिथे आपण फिटिंग करतो ती समोरची बाजू आहे. मी तुम्हाला 34 साईजसाठी बाही कटिंग करून दाखवणार आहे. तर बघा, 34चा म्हणजे 34 साईजच्या छातीचा चौथा भाग येते 8.5 इंच आणि त्यामधले आपल्याला अर्धा इंच कमी करायचे आहे, म्हणजे 8 इंचावर एक मी मार्किंग करून घेते आणि आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. जसे आपण नॉर्मली पेपरवर करतो तसं आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बाही आपली 4 इंचाची आहे. बाहीची जी समोरची बाजू असते, दंडाची बाजू, तिथून आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. तर बघा, मी पहिले बाहीचं माप घेऊन घेते. बाहीचं माप आहे आपलं 4 इंचाची बाही आहे. तर आपल्याला समोरून शिलाई मार्जिन ठेवायची गरज नाही, कारण की समोरून याला अस्तर टाईप डबल घडी आहे. तर आपल्याला एकाच साईडने जिथे बाही जोडतो तिथूनच पाव इंचावर मार्किंग लागणार आहे. तर मी 4.25 इंचावर मी इथे मार्किंग केलेली आहे. तुम्हाला जर शिलाई मार्जिन जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त घ्या. तर मी 4.25 घेतलेले आहे. 4 इंचाची बाही आणि पाव इंच एकाच साईडने आपले शिलाईमध्ये जाणार आहे. वरतून मी 1 इंचावर मार्किंग करून घेते आणि खालून आपल्याला कॅप हाईट घ्यायची नाही, दंडाच्या साईडने 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. दंडाच्या साईडने 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. कॅप हाईट जिथे देते ना तिथून मार्किंग करायची नाही.
कॅप हाईट जर मोजली आपली तर 2.5 इंच येणार आहे, पण आपल्याला दंडाकडून 1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि खालून आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायची आहे. हे तर आपण बाहीचा आकार देण्यासाठी करतच असतो. वरतून 1 इंचावर मार्किंग, खालून 1 इंचावर मार्किंग. वरतून 1 इंचाची जी मार्किंग आहे तिथून ते आपल्याला खालच्या 1 इंचाच्या मार्किंगपर्यंत टेप ठेवायचा आहे. तो टेप डिमोत मारायचा आहे, म्हणजे आपला मध्य निघेल आणि मध्याच्या दोन्ही साईडला आपल्याला पाव पाव इंचावर मार्किंग करायचे आहेत. यामुळे आपल्या दोन्ही साईडचे आकार येतील, बाहेरच्या साईडचा आकार येईल आणि आतमधल्या साईडचा आकार येईल. तर बघा, मी बाहेरच्या साईडचा आकार देत आहे आणि आतल्या साईडचा आकार देण्यासाठी वरतून जे आपण 1 इंचावर मार्किंग केली होती त्याच्या खाली पुन्हा आपल्याला 1 इंचावर तिरकस लाईनमध्ये मार्किंग करायची आहे. आता जी आपण मार्किंग केली होती तिथून आपल्याला ते मध्यातून जे आतमध्ये एक मार्किंग केली होती तिथपर्यंत आपल्याला असा जोडत आणायचा आहे आणि आतमधला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता किती परफेक्ट असा आपला आकार आलेला आहे. या तऱ्हेने जर तुम्ही बाही कट केली तर तुमची बाही कधीच चुकणार नाही. तर बघा मैत्रिणींनो, मी दंडाच्या ठिकाणी 5 इंचावर एक मार्किंग केलेली आहे आणि एक 6 इंचावर केलेली आहे. 5 इंचाची जी मार्किंग आहे तर बघा आपली जे फिटिंग 4.5 इंचाची असेल तर आपल्याला त्यामध्ये अर्धा इंच शिल्लक ठेवायचे आहे. तुम्ही 1.5 इंचही ठेवू शकता, कारण की मेघाबाही ही ढिल्ली असते. तर मी 5 घेतलेले आहे आणि त्यापुढे 1 इंच शिलाई मार्जिन. तर चला मी आता मेघाबाही कट करून घेते. तर मी बाहेरचा आकार कट करून घेत आहे आणि आतला आकार कट करण्यासाठी आता आपल्याला पेपर असा वरती उचलायचा आहे. हे तुम्हाला लक्ष द्यायचे आहे, कारण की खालचा जे बाहेरचा पार्ट आहे तो आपला कट झाला पाहिजे नाही. तर बघू शकता किती व्यवस्थित आपली बाही तयार झालेली आहे. आणि तुम्हाला बाही जर जास्तीत दंडामध्ये ढिली पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा इंच अजून वाढवू शकता. तर बघा मी इथे अर्धा इंच अजून वाढवलेले आहे आणि फिटिंगमध्ये तर 1 इंच आहेच. तर बघू शकता किती सुंदर आपली मेघा बाही तयार झालेली आहे. तर ही बाही अशी असते, समोरून आपल्याला शिलाई मारायची गरज नाही आणि एकाच ठिकाणचे मार्जिन आपल्याला ठेवायचे आहे. जिथे आपण बाही जोडतो त्या ठिकाणचीच आपल्याला मार्जिन ठेवायची आहे. आता तुम्हाला ही बाही डायरेक्ट कापडावर ठेवून कट करायची आहे आणि ब्लाऊजला लावून घ्यायची आहे. समोर तुरपाई करायची गरज नाही आणि काहीच नाही. सुंदरशी अशी तुमची बाही ही तयार झाली. तर मेगा बाही आणि डबल बाही ह्या दोन्ही बाही तुम्ही साधे जे बिना अस्तरचे ब्लाऊज असते त्याला स्टिच करू शकता. ही बाही लावण्यासाठी, स्टिच करण्यासाठी तुम्हाला अस्तरच्या ब्लाऊजची गरज नाही. आणि मेगाबाहीसाठी जो आपण त्रिकोणी कपडा टाकला होता, पेपर टाकला होता, तर त्यामुळे आपली बाही व्यवस्थित बसत असते. मेगाबाहीसाठी तुम्हाला त्रिकोणीच कापड टाकावे लागते. तर चला आता मी तुम्हाला डबल बाही कटिंग करून दाखवते. तर बघा हे साधे ब्लाऊज आहे, बिना अस्तरचे ब्लाऊज आहे, पण याची बाही ही डबल बाही आहे. तर मी तुम्हाला दाखवते.
तर बघा, ही डबल बाही आहे. डबल बाहीचा लुक खूपच छान येतो. तुमचं ब्लाऊज साधं जरी असेल, बिना अस्तरचं जरी असेल तरी तुम्ही डबल बाही जर शिवली ना तर त्याचा लुक खूप भारी येतो. तर ही बाही पण मी तुम्हाला 4 इंचाचीच कट करून दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. नेहमी जे आपण बाही कट करतो तर असा पेपर आपण दुमत मारून घेत असतो, फोल्ड करून घेत असतो. तर डबल बाहीमध्ये असा पेपर आपल्याला घ्यायचा नाही. बाहीची रुंदी आहे आपली 4 इंच, तर आपल्याला त्याचा डबल पेपर घ्यायचा आहे. 8 इंच पेपर घ्यायचा आहे आणि दुमत मारायचा आहे. शिलाई मार्जिन सोडून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तर बघा, मी इथे पेपर दुहेरी घेतलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा, पेपर दुहेरी घेतलेला आहे, म्हणजे पेपर मी 8.5 इंच घेतलेला आहे आणि त्याला दुमत केलेला आहे. आणि पुन्हा आपल्याला तो असा फोल्ड करून घ्यायचा आहे, बंद बाजू वरती ठेवायचा आहे. म्हणजे बाहीची लांबी आपली 4 इंच आहे तर आपल्याला डबल घ्यायची आहे आणि दुमत मारायचा आहे. पेपर डबल घ्यायचा आहे आणि दुमत मारायचा आहे. दुमत मारल्यावर आपल्याला 4.25 इंचावर मार्किंग करायची आहे. म्हणजे 4 इंचाची बाही आहे तर पाव इंच एकीकडून शिलाईमध्ये जाण्यासाठी मी घेतलेले आहे. ही पण बाही मी तुम्हाला 34 साईजसाठी दाखवत आहे. तर 34च्या छातीचा चौथा भाग येतो 8.5 इंच आणि मी त्यामध्ये अर्धा इंच, त्यामधले अर्धा इंच कमी केलेले आहेत. म्हणजे 8 इंचावर मी घडी टाकलेली आहे आणि बॉक्स तयार करून घेतलेला आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. आता शिल्लकचा पेपर मी कट करून घेणार आहे. तर मी वरती तुम्हाला लिहून देत आहे, 8 इंचाची घडी टाकलेली आहे आणि 4.25ची बाही ठेवलेली आहे, म्हणजे पाव इंच शिलाईमध्ये जाऊन 4 इंच होईल. आता आपल्याला वरतून 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि खालून 1 इंचावर मार्किंग करायची आहे. हे प्रत्येक बाही काढण्यासाठी आपण घेतच असतो. मेघा बाही आपण जेव्हा काढली होती तर कॅप हाईट काढली नव्हती, समोरून दंडाच्या साईडने आपण 1.5 इंच घेतले होते. पण आपल्याला या बाहीमध्ये तसे करायचे नाही. आपण जी नॉर्मल बाही काढतो तशीच आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. तर 1.5 इंचावर मी कॅप हाईट घेतलेली आहे, कारण की ही बाही 4 इंचाची आहे. आता वरतून जे 1 इंचावर मार्किंग केलेली आहे तिथे आपल्याला टेप ठेवायचा आहे. तर खालच्या जे आपण 1 इंचावर मार्किंग केली आहे तिथपर्यंत टेप ठेवून टेप दुमत मारायचा आहे आणि मध्य काढून घ्यायचा आहे. जिथे आपला मध्याचा पॉईंट निघाला त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला पाव पाव इंचावर 2 मार्किंग करून घ्यायचे आहेत. म्हणजे एक बाहेरच्या साईडचा आकार निघेल आणि एक आतमधल्या साईडचा आकार निघेल. आता आपल्याला बाहेरचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि आतला आकार देण्यासाठी बघा आपण वरतून जे 1 इंचावर मार्किंग केली होती तिथून आपल्याला टेप 1 इंचापर्यंत ठेवायचा आहे. बघा इथे टेप ठेवायचा आहे, 1 इंच मोजून घ्यायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपल्याला जे आपण 1 इंचावर टेप ठेवला होता त्याच्या खाली 1 इंचावर मार्किंग केली होती तर असा आकार द्यायचा आहे. बघा आतमधला जे पॉईंट निघाला होता तिथपर्यंत तर असा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आतलाही आकार आपला व्यवस्थित तयार झालेला आहे.
समजा आपल्या दंडाची फिटिंग 5 इंच आहे तर आपल्याला त्यामध्ये पाव इंच वाढवता येईल, थोडी ही बाही ढिली ठेवता येईल किंवा अर्धा इंच, पण अर्धा इंचही खूप जास्त झाला. ही बाही मेघाबाहीसारखी जास्त ढिली नसते, आपली जे नॉर्मल बाही असते तशी असते, पण बाहीची घडी ही डबल असते, म्हणून या बाहीला डबल बाही म्हणतात. तर ही बाही तुम्ही 2 इंचापासून ते 6 इंचापर्यंत म्हणजे 2, 3, 4, 5, 6 इंचापर्यंत स्टिच करू शकता, म्हणजे ही बाहीचा लुक खूप छान येईल. तर इथे मी तुम्हाला 4 इंचाची बाही कट करून दाखवली, पण तुम्हाला जर 5 आणि 6 इंचाची बाही स्टिच करायची असेल तर तुम्हाला कॅप हाईट तुम्हाला बाहीच्या लांबीनुसार द्यावी लागते. या बाहीला कॅप हाईट द्यावी लागते. आणि जे आपण मेघा बाही मी तुम्हाला सांगितली त्या बाहीला कॅप हाईट द्यायची गरज नाही. दंडाच्या ठिकाणाहून आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करून बाही मी जशी कट केली तशी कट करायची आहे. आणि किती लांब बाही असली तर कॅप हाईट किती द्यायची याचा ऑलरेडी मी व्हिडिओ टाकला आहे, तो जर तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. त्यामध्ये मी डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे आणि अजूनही मी एल्बो साईजपर्यंत ब्लाऊजची कटिंग टाकलेली आहे, ती जर तुम्ही बघितली नसेल तर तीही बघा, त्याचीही लिंक मी वरी देते. तर दोन्ही बाह्या ह्या दिसायला खूप छान दिसतात, एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि ब्लाऊज संबंधी तुमचे जर काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा, त्याचे मी नक्की उत्तर देईल. आणि अजूनही माझ्या चॅनलवर मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसेल तर तेही जाऊन बघा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.